हर किसान के नाम. माझं नाव सूरज पाटील, धानुका ॲग्रीटेक लिमिटेड. आज आपण धामणगाव तालुक्यातील वाढोणा या गावामध्ये येथील धानुका कृषी मित्र संजय भाऊ हुळे यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. त्यांनी आपल्या सोयाबीन पिकामध्ये काही दिवसा अगोदर धानुका कंपनीचं पर्ज या तणनाशकाचा वापर केला होता. तर जाणून घेऊया संजू भाऊंना मिळालेले रिझल्ट. नमस्कार संजू भाऊ, तुम्ही सर्वप्रथम आमच्या शेतकरी बांधवांना तुमचा परिचय द्या.
नमस्कार. माझं नाव संजय वसंतराव हुडे, राहणार वाढोणा.
रानावाळा. त्यानंतर आपण जे धानुका कंपनीचं पर्ज फवारलं, पर्ज फवाराच्या अगोदर आपल्या पिकामध्ये कोणत्या तणाची प्रादुर्भाव होता आणि फवारल्यानंतर कशा प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळाले?
माझ्या अं, सोयाबीनमध्ये अ, केना नावाचं होतं, रुंद पानाचा, आणि ते अं, जे र- रत्नाळासारखे येल येतात, ते कोण्याच औषधानं समजा मरत नाही.
हम्म? हम्म?
आणि ते मी फवारणी केली आणि त्यांना दहा दिवसात मला चांगला रिझल्ट मिळाले.
अं, एकरी आपण किती पंप फवारले होते? एका एकरामध्ये किती पंप फवारले आपण?
एकरी आठ मारले मी.
एकरी आठ पंप फवारले, त्यासोबत आपलं चारशे मिली पर्ज गेलं.
हा.
बरोबर. तर अजून आपल्या शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही धानुका कंपनीच्या पर्ज या तणनाशकाबद्दल? अदर शेतकऱ्यांना काय सांगाल?
मी तर सांगेल बाबा, चांगलं आहे औषध आहे धानुका कंपनीचं, सगळं शेतकऱ्यांनी वापरावं आणि मला रिझल्ट बी चांगले मिळाले.
धन्यवाद.